वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. जानेवारीमध्ये जन्मलेले लोक हे स्वभावाने कसे असतात हे आज आपण आपल्या कार्यक्रमात पाहणार आहोत. यापूर्वी मागच्या काही महिन्यांमध्ये त्या त्या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात याबद्दल आपण पाहिलेलं आहे. वास्तविक जानेवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात हे पाहण्याआधी आपण Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. जी मंडळी जानेवारीत जन्माला आलेली आहेत त्यांना नेहमी कोणत्याही कामाचं यश मिळेल की नाही मिळेल याबद्दल चिंता असते. वास्तविक हे लोक खूप महत्त्वाकांक्षी असतात. त्याचबरोबर जानेवारीत जन्मलेले लोक खूप प्रॅक्टिकल असतात. आपल्या मनाचंच ऐकतात आणि मनाचंच करतात. त्यांना जे योग्य वाटतं ते करतात. लोकांपुढं सतत खोटं वागण्यात यांना कोणताही इंटरेस्ट नसतो. जानेवारीत जन्मलेले लोक हे खूप मेहनती असतात आणि कोणतंही काम अगदी मन लावून पूर्ण करतात. मात्र एखाद्या कामामध्ये जर यांना रस वाटला नाही तर मात्र त्याच्याकडे ते दुर्लक्ष करतात. करिअरच्या दृष्टिकोनातून लेखन, IT company, bank, funding, electric electronics इत्यादी नोकऱ्या या व्यक्तींसाठी परफेक्ट मानल्या गेल्यात. जानेवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती प्रत्येक लहान सहान गोष्टींवर कधीकधी फार वाद घालताना दिसतात. बऱ्याचदा हे लोक इतरांच्या सवयीची टर उडवताना दिसतात. मात्र यांना कोणी टीका केलेली सहन होत नाही. जानेवारीमध्ये जन्मलेले लोक हे खूप महत्त्वाकांक्षी असतात, प्रॅक्टिकल असतात आणि त्यामुळं बऱ्याचदा त्यांची नाती तुटण्याची शक्यता असते. आपल्याला हव्या त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता शोधणं या मंडळींना चांगलं जमतं. चित्रपट, नाटक यामध्ये ते रमतात. त्यांना स्वतःचं जग त्याच्यामध्ये दिसतं. या व्यक्ती जेव्हा केव्हा स्वतःला अपयशी समजू लागतात तेव्हा त्यांना चित्रपट पाहणं, फिरायला जाणं अशा गोष्टी आवडतात. जानेवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती या अतिशय संस्कारी आणि आदर्श स्वभावाच्या असतात आणि याच कारणामुळं त्यांचे अनेक चाहते असतात आणि शिवाय त्यांच्या मार्गदर्शनावर चालणाऱ्या व्यक्तीही खूप असतात. जानेवारी जन्मलेल्या व्यक्ती या बोलण्यामध्ये अतिशय हुशार आणि तरबेज असतात. सर्वांना एकत्र घेऊन राहण्यात आणि बरोबर घेऊन जाण्यामध्ये यांना आनंद वाटतो. इतरांपेक्षा वेगळं एकटं राहणं जानेवारीत जन्मलेल्या महिलांना, मंडळींना अजिबात आवडत नाही. आपली सर्वात मोठी वेगळी गोष्ट म्हणजे जानेवारी जन्मलेल्या व्यक्तीची वेगळी गोष्ट म्हणजे वाढत्या वयाचा परिणाम कधीही हे स्वतःवर होऊ देत नाहीत. त्यामुळं कायम तरुण दिसणं, कायम चिरतरुण राहणं, तशाच प्रकारचा चांगला विचार करणं हे तुम्हाला खूप आवडतं. त्यामुळे जानेवारी महिन्यातल्या व्यक्ती या अतिशय चार्मिंग असतात. जानेवारी हा मुळातच इंग्रजी वर्षातला पहिला महिना असल्यामुळं प्रत्येक गोष्टीची आनंदाने सुरुवात करणं, प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मकतेनं बघणं हे जानेवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचं वैशिष्ट्य असतं.
मित्रपरिवार मोठा असतो. महिलाही अतिशय आनंदी आणि उद्योगी असतात. अर्थातच जर स्वयंपाक आवडत असेल तर वेगवेगळ्या पद्धतीचा स्वयंपाक बनवणं हे या स्त्रियांचं कौशल्य असतं. पण कंटाळा आला तर मात्र काहीच बनवणार नाही ही देखील प्रवृत्ती असते. आर्थिकदृष्ट्या ही मंडळी सधन असतात, ब्रँडेड लाईफ जगतात, यांना जे आवडतं ते ते नक्की करतात. त्यामुळे यांच्या आयुष्यात यांना पैशाला कधी कमी पडत नाही. घर, गाडी या सर्व प्रकारचं सुख जानेवारीमध्ये जन्मलेल्या व्यक्तींना मिळतं. विशेष म्हणजे अध्यात्मात देखील जानेवारीतल्या मंडळींना उत्तम रुची असते. स्वामी समर्थ, गजानन महाराज किंवा साईबाबा अशा गुरुतत्वाची केलेली पूजा ही जानेवारी महिन्यातल्या मंडळींना अतिशय लाभकारी, हितकारी आणि गुणकारी ठरते. त्याचबरोबर श्रद्धेकडे श्रद्धेनेच बघतात, अंधश्रद्धेचा नेहमी हे तिटकारा करतात. यांच्याबद्दल जे लोक चांगले बोलतात त्यांच्याशी यांची मैत्री अगदी कायम राहते. परंतु जे वाकडं बोलतात किंवा हे ज्यांच्याबद्दल ह्यांच्या मनामध्ये आडी निर्माण होते त्यांच्याशी मात्र हे फटकून राहू शकतात, वेगळे राहू शकतात. तर अशा पद्धतीने तुमचा जन्मही जानेवारीत झाला आहे का आणि तुमचा स्वभाव असा असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. एकंदरीतच जानेवारीत जन्मलेल्या व्यक्तींच्या स्वभावाचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतला. आपल्याला कार्यक्रम आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.